चला आज बनवूया मस्त आपण कांद्याची चटणी. तुम्ही पहिल्यांदाच बघाल अशी चांद्या कांद्याची चटणी. याच्यामध्ये भरपूर गुण आहे, आयरन आहे, फॉस्फरस आहे आणि मस्त चेहऱ्याला चमक, डायजेशनला पण मस्त आहे आणि एकदम हेल्दी चटणी बनवतो आहे आपण कांद्याची. त्याच्यामध्ये भरपूर आपण ज्या वस्तू टाकलेल्या आहे ना त्या एकदम गुणांनी भरपूर आहे आणि खायला तर एकदम मस्त. आपल्याला वाटेल आपण महिन्याभरासाठी करू, पण ती आठ दिवसातच संपून जाईल अशी ही चटणी आहे. भाताबरोबर म्हणा, गरम गरम पोळी, भाकरी. आणि बघा आता आपण रेसिपी बघूया कशी केली आपण कांद्याची चटणी. सुरुवातीला बघा पॅन घेतलेला आहे, दोन चमचे आपल्याला धने घ्यायचे, एक चमचा जिरं घेतलेलं आहे, एक चमचा आपल्याला हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे मी आणि एक चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे. आपल्याला ह्या डाळी आहे ना पाण्यातून नाही काढायच्या, अशा कोरड्यात पुसून घ्यायच्या आहे कापडाने, कारण पावडर असते त्याच्यावर. आणि थोडेसे मेथी दाणे घेतलेले, हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि इतकी मस्त चटणी तयार होणार आहे ही, तुम्ही बघितल्यावर नक्की कराल ही चटणी. आणि बघा त्याच्यामध्ये मी चिंच टाकलेली थोडी, याच्याने अजूनच चव येईल. आणि बघा सगळं भाजून झालेलं आहे आपण. आता तेल कढईमध्ये मस्त गरम झालेलं आहे. सुरुवातीला आपल्याला भाजलेले फुटाणे घ्यायचे, त्याचे साल काढून घेतलेले मी पूर्ण आणि ते छान मस्त आपल्याला ते तळून घ्यायचे फुटाणे. याचे गुणधर्म तर तुम्हाला माहीतच आहे फुटाण्याचे. आणि आता हे फुटाणे मस्त आपले तळून झालेले, शेंगदाणे घेतलेले ते पण मस्त तळून घ्यायचे आपल्याला कांद्याच्या चटणीत टाकण्यासाठी. एकदम हेल्दी चटणी आपली. आणि बघा आता शेंगदाणे पण छान तळून घ्यायचे आपल्याला. आणि शेंगदाणे पण तळून झालेले ते का ताटात ता काढलेले. आणि कढीपत्ता बघा, याचे गुणधर्म पण तुम्हाला माहीत असेल, मस्त केसांसाठी, डायजेशनसाठी पण एक कढीपत्ता खूप उप उपयोगी आहे आपल्याला. आणि तो पण मस्त तळून घ्यायचा आहे, तो पण धुवून मी पुसून घेतलेला आहे आणि नंतर तळून घ्यायचा आहे तो. आणि तो पण टाकायचा आहे बघा, एका ताटात काढून घ्यायचा आपल्याला तळून झाल्यानंतर. आणि मस्त लसूण घेतलेला आहे भरपूर, तो पण चांगला आपल्याला गावठी लसूण आहे, तो पण छानपैकी आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि आता बघा भ चार पाच कांदे मी मोठे कापून घेतले ते उभे, ते मस्त तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे छानपैकी, म्हणजे कच्चा कांदा राहिला नाही पाहिजे. आणि मस्त तळल्यानंतर हा कांदा जास्त दिवस टिकतो, मग चटणी पण जास्त दिवस राहते. आणि बघा सुरुवातीला मग मी हे भाजलेले आपण पूर्ण होतं ते का मिक्सरमधून छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, लसूण घेतलेला आहे, ही लाल मिरच्या घेतलेल्या आहे भरपूर पाच सहा. आणि त्याचं आपण त्याच्यामध्ये कश्मीरी लाल मिर्च टाकलेली एक वाटी आणि मीठ टाकलेलं आहे. आणि हे आपल्याला मस्त चालू बंद याच्यात दळायचं आहे, म्हणजे जास्त बारीक नाही करायचं आपल्याला, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, त्याच्याने अजून टेस्ट येते चटणीला. बघा अशा प्रकारे आपल्याला असं दळून घ्यायचं आहे. एकदम मस्त चटणी आपली तयार होणार आहे कांद्याची. कांद्याच्या चटणीचे आपण भरपूर प्रकार आहे, त्यातली एकदम ही वेगळी रेस चटणी आपली, एकदम युनिक चटणी आपली कांद्याची. तुम्ही अशी चटणी बघितल्यानंतर एकदा नक्की करून बघा आणि कमेंटद्वारे नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली. आणि शंभर टक्के तुम्हाला ही आवडणारच चटणी. आणि बघा अशा प्रकारे दळून घेतलेले आपण मस्त आणि एका बा बाउलमध्ये काढून घ्यायचं आपल्याला. आणि थोडेसे आपण आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची बघा. आणि आता आपल्याला परत दुसरं आपल्याला दळून घ्यायचं आहे. कांदा पण मस्त सुरुवातीला आता तळून घ्यायचा आहे छानपैकी. कमी गॅसवर मस्त होऊ द्यायचा आहे कांदा आपल्याला. आणि पूर्ण तेल आपल्याला ते निथरून घ्यायचं आहे त्याच्यातलं, चाळणीमध्ये मस्त टाकून ते दाबून घ्यायचं आहे, म्हणजे तेल पूर्ण निघून जाईल. आणि मस्त कुरकुरीत कांदा तयार होईल आपला तळलेला. याच्याने खूप टेस्ट येते आणि नावच आपलं कांद्याची च चटणी आहे मस्त, त्याच्यामुळे कांद्याचा वापर आपण भरपूर केलेला आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला सगळं तेल काढून घ्यायचं आणि बघा एका कागदावर बघा असं पसरून ठेवायचं आहे, म्हणजे मस्त कुरकुरीत कांदा आपला तयार होईल. आणि आता परत मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये बघा आता आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, दळलेले फुटाण तळलेले फुटाणे, शेंगदाणे हे थोडे थोडे काढून ठेवायचे आपल्याला, नंतर मिक्स करायचं आपल्याला. आणि हे बाकीचे आपल्याला सगळं टाकून घ्यायचं आहे आणि दळायचं आहे मस्त. चालू बंद याच्यातच आपल्याला दळायचं हे पण, म्हणजे त्याचे पण जास्त बारीक करायचं नाही आपल्याला, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आणि बाई मी काढून ठेवलेले बा कांदा, तळलेले फुटाणे, शेंगदाणे, हे स कढीपत्ता हे सगळं थोडंसं बाजूला ठेवायचं, म्हणजे त्याच्यावरून टाकायला आपल्याला. आणि बघा आता पूर्ण सगळं एका बाऊल घेतलेलं आहे मी, सगळं टाकून घेतलेले दळलेलं आपण. आणि त्याच्यावर आता आपल्याला ते काढून ठेवलेले फुटाणे ते सगळं टाकून घ्यायचं आहे बघा. आणि इतकी मस्त चटणी आपली तयार झालेली बघा कांद्याची. आणि मस्त तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा, पण एकदा नक्की करून बघा अशी चटणी. आणि मस्त गरम गरम भाताबरोबर खूप छान लागते.